हो, ते त्याची छत्री ते डेअरीला चिपकून आहे. आजी, I love you.
I love you too.
लाजली आजी, आजी लाजली. लाजू नको, लाजू नको, लाजू नको, मला लागली. हे बैताडे फुटते. आजी, पाय ना हो माझ्याकडं, लग्न नाही झाला माझ्याला, माय लग्न नाही झाला, टेन्शन नको घेऊ. आजी, what is your name?
बा, आपण स्टेज जोर पाहिजे होता बे, मजा नाही.
बापू, वरती ये मग. ये, एक मिनिटासाठी, फक्त एक मिनिट.
जा रे, जा.
ये, ये, तू ये, ये ना. ताई, तू ये. अरे, कोणी एक जण या ना. कोणी एक जण या, नाही तर मी गाणं म्हणणार नाही. हो, सांगून देतो मी पहिले. बस. जोरदार टाळ्या होऊ द्या पोरासाठी. बेटा, what is your name? पाय आजी, पिकअप पाय त्याच्यावाला. भक भक नाव सांगितलं, what is your name म्हणलं तर आजी विचार करू राहिली. What is your name म्हणजे तुझं नाव काय असं होते आजी. आजी, what is your name? हा?
हा, बंद कर.
का म्हणते? कलाबाई. वा वा, जोरदार नाव आहे कलाबाई. बापू, बसून घ्या. बसतेस का?
कुठे आहे?
बसून घ्या. थोडसा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मला नाही का नॉलेज देजो थोडसा, कारण मला हे 2011ची बंगाली आजी कसं ना तशी होऊन राहिली. हा, तर
बे आकाश.
आजीचं नाव कलाबाई. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण मी नेहमी म्हणतो आजी, जोपर्यंत लुगडे आणि धोतरवाली पिढी आहे तोपर्यंत या महाराष्ट्राचं मराठीपण आहे. ज्या दिवशी धोतर घालणारी आणि लुगडे घालणारी पिढी आमच्यातून निघून गेली ना, सत्यानाश आहे पुरा, पुरा यूपी बिहार काम होऊन जाईल. बरोबर आहे ना? हो. म्हणून लुगडेवाली आणि धोतरवाली पिढी सांभाळून राहणे गरजेचं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आजीसाठी.